ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घ्या, बिरसा फायटर्सची मागणी. भारतीय निवडणूक आयोग आयुक्तांना निवेदन. शहादा प्रतिनिधी. ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घ्या, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून आयुक्त, भारतीय निवडणूक आयोग, नवी दिल्ली यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांच्यामार्फत पाठविण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. ईव्हीएम हे एक मशीन असून ते हॅक करता येऊ शकते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपरिषदच्या निवडणुकीत मतदान हे ईव्हीएम मशीन ऐवजी बॅलेट पेपरवर घेण्यात यावे. ईव्हीएम मशीनमध्ये गडबड करून बरेच उमेदवार हे निवडून येतात, असा आरोप मतदार करताना दिसतात. देशभरात ईव्हीएम मशीन विरोधात वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे जनतेत ईव्हीएम मशीन बाबत मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात धक्कादायक निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीतील पक्षांकडून ईव्हीएम मशीन बाबत शंका उपस्थित करण्यात आली आहे. निवडलेले महायुतीचे उमेदवार हे मतदारांनी निवडून दिलेले नाही, तर ईव्हीएम मशीनमध्ये गडबड करून निवडून आले आहे, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. अनेक ठिकाणी मतदान केलेल्या व्यक्ती पक्षाच्या चिन्हाव्यतिरिक्त अन्य व्यक्तीच्या पक्षाच्या चिन्हास मतदान झाल्याचे आढळून आले आहे. सोलापूर जिल्ह्यातील मारकरवाडी येथील ग्रामस्थांनी आपले मत हे आपण दिलेल्या उमेदवाराला गेले नाही, असा आरोप करीत मतांची खात्री करण्यासाठी स्वतःच्या खर्चाने बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला, परंतु त्यावर प्रशासनाने दबाव आणत बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया होऊ दिले नाही. त्यामुळे मतदारांमध्ये अधिकच संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. लोकांचा मशीनद्वारे मतदान करण्यावर अविश्वास निर्माण झाला आहे. म्हणून मतदारांचा संभ्रम दूर करण्यासाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या ईव्हीएम मशीन ऐवजी बॅलेट पेपरवर घेण्यात यावी, अन्यथा ईव्हीएम मशीन विरोधात बिरसा फायटर्स संघटनेकडून देशभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.